Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
पंचायत समितीला कायमस्वरूपी बीडीओ, पंचायत समितीला कायमस्वरूपी बीडीओ, पंचायत समितीला कायमस्वरूपी बीडीओ, पंचायत समितीला कायमस्वरूपी बीडीओ. जिल्हा परिषद प्रशासनाचा, जिल्हा परिषद प्रशासनाचा, मिरज तालुक्यावर अन्याय करणाऱ्या जिल्हा परिषद प्रशासनाचा, मिरज तालुक्यावर अन्याय करणाऱ्या जिल्हा परिषद प्रशासनाचा, मिरज तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना हेलपाटे मारा लावणाऱ्या जिल्हा परिषद प्रशासनाचा. मिरज तालुक्याला कायमस्वरूपी बीडीओ, मिरज तालुक्याला कायमस्वरूपी बीडीओ, मिरज तालुक्याला कायमस्वरूपी बीडीओ. हा येतो की हो. साहेबांनी बाहेर बोलावं जरा.
मिरज पंचायत समितीत कायमस्वरूपी गटविकास अधिकारी द्यावा म्हणून तालुक्यातील प्रमुख शिष्टमंडळाने आज पंचायत समितीत गटविकास अधिकारी यांच्या दालनासमोर जिल्हा परिषद प्रशासनाचा निषेध केला. मिरज हे भौगोलिकदृष्ट्या मोठे असल्याने या ठिकाणी कायमस्वरूपी गटविकास अधिकारी नसल्याने तालुक्यातील नागरिकांची गैरसोय होत आहे. ही गैरसोय त्वरित थांबवून कायमस्वरूपी गटविकास अधिकारी द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी बोलवाडचे उपसरपंच सचिनदादा कांबळे, मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे, एरंडोलीच्या सरपंच वासंती धेंडे, भाजपचे युवा मोर्चा माजी तालुका अध्यक्ष अप्पासो पाटील, दादा धडस, मानमोडीचे सरपंच स्वागत साळुंके आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह नागरिक उपस्थित होते.